आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
महाराष्ट्र बोर्डाच्या दहावीचा निकाल जाहीर झाला आहे. फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीस मध्ये घेण्यात आलेल्या दहावीच्या परीक्षेला शिंदखेडा शहरातून विविध शाळांमधून विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. त्यांच्यावर सामाजिक माध्यमातून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. त्याचप्रमाणे शहरातील जनता हायस्कूल आणि मीराबाई गर्ल्स हायस्कूल येथील मुख्याध्यापकांनी विद्यार्थ्यांचे अभिनंदन करत कौतुक केलं आहे. तर मीराबाई गर्ल्स हायस्कूल येथील मुख्याध्यापक आणि शिक्षक वृंद उत्तीर्ण विद्यार्थ्यांच्या घरी जाऊन त्यांचा सत्कार निकालाच्या दिवशी घडवून आणला आहे. ही एक अभिमानास्पद बाब आहे. तसेच ह्यावर्षी कॉपीमुक्त अभियान राबवण्यात आले होते. मीराबाई गर्ल्स हायस्कूल येथे प्रथम आलेली विद्यार्थिनी कुमारी वेदिका मनोज चौधरी आणि संस्कृती राकेश चौधरी यांनी मुख्याध्यापक आणि उपस्थित मान्यवरांना पेढे भरवत आनंद साजरा केलाय. जनता हायस्कूल कला आणि विज्ञान कनिष्ठ महाविद्यालयाने उज्ज्वल यशाची अखंड परंपरा पूर्ववत ठेवत मार्च दोन हजार पंचवीस मध्ये घेण्यात आलेल्या एस एस सी बोर्ड परीक्षेमध्ये जनता हायस्कूलचा सेमी माध्यमाचा विद्यार्थी तन्मय किशोर वाघ पंच्याण्णव पूर्णांक वीस टक्के गुण मिळवत तीनही केंद्रातून प्रथम, तर भावेश नंदलाल मराठे चौऱ्याण्णव पूर्णांक चाळीस टक्के, निशांत प्रकाश वाघ चौऱ्याण्णव पूर्णांक वीस टक्के गुण मिळवत शिंदखेडा शहरातील तीनही केंद्रातून अनुक्रमे द्वितीय, तृतीय क्रमांकाने पास होत यश संपादन केले. तसेच कुमारी संजना देशमुख त्र्याण्णव पॉईंट चाळीस टक्के, कुमारी अतिथी सुभाष पवार त्र्याण्णव पॉईंट चाळीस टक्के आणि कुमारी युक्ता चंद्रकांत महाले ब्याण्णव टक्के, कुमारी तनिष्का बच्छाव एक्क्याण्णव पॉईंट साठ टक्के, कुमारी वैष्णवी प्रशांत जाधव एक्क्याण्णव पॉईंट साठ टक्के असे एकूण आठ विद्यार्थी शिंदखेडा शहर आणि तिन्ही केंद्रातून अनुक्रमे केंद्रात पहिले एक ते आठ क्रमांक प्राप्त करत घवघवीत यश संपादन केले. मराठी माध्यमातून प्रथम रितिका भगवान मराठे पंच्याऐंशी पॉईंट वीस टक्के, द्वितीय रोहित महेंद्र परदेशी अठ्याहत्तर पॉईंट ऐंशी टक्के आणि तृतीय अनिकेत संदीपभाई गजरे सत्तर पॉईंट ऐंशी टक्के गुण प्राप्त करत उत्तीर्ण झाले. तर मीराबाई गर्ल्स हायस्कूलचा या परीक्षेत शाळेचा एकूण निकाल पंच्याण्णव पॉईंट नव्वद टक्के लागला. प्रथम क्रमांक कुमारी वेदिका मनोज चौधरी नव्वद पॉईंट ऐंशी टक्के, द्वितीय कुमारी भूमी किरण परदेशी अठ्ठ्याऐंशी टक्के, तृतीय कुमारी योगिनी दीपक देसले सत्याऐंशी पॉईंट साठ टक्के, कुमारी वैष्णवी विनोद चौधरी सत्याऐंशी पॉईंट वीस टक्के, कुमारी संस्कृती राकेश चौधरी सत्याऐंशी टक्के. विशेष प्रावीण्य श्रेणीत छत्तीस विद्यार्थिनी तर प्रथम श्रेणीत त्रेपन्न, द्वितीय श्रेणीत सत्तावीस विद्यार्थिनी उत्तीर्ण झाल्या. एकूण एकशे बावीस पैकी एकशे सतरा विद्यार्थिनींनी उत्तीर्ण झाल्या आहेत.
तसेच शहरातील एन डी मराठे शैक्षणिक संकुलातील माध्यमिक विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी विद्यालयाच्या उज्ज्वल शैक्षणिक परंपरेला साजेशी कामगिरी बजावली आहे. कुमारी वैष्णवी योगराज पाटील ही विद्यार्थिनी एक्क्याण्णव पॉईंट चाळीस टक्के गुणासह विद्यालयातून आणि शिंदखेडा अ केंद्रातून प्रथम आलेली आहे आणि विद्यालयातून प्रथम कुमारी वैष्णवी योगराज पाटील एक्क्याण्णव पॉईंट चाळीस टक्के, द्वितीय कुमारी कनिका शंकर वाडिले एक्क्याण्णव पॉईंट वीस टक्के, द्वितीय कुमारी रागिनी किशोर सोनवणे एक्क्याण्णव पॉईंट वीस टक्के, तृतीय चिरंजीव हेमंत नरेश माळी नव्वद पॉईंट वीस टक्के यांनी यश संपादन केलेले आहे. तसेच भडणे येथील सी बी देसले विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन करत विद्यालयाच्या उज्ज्वल शैक्षणिक परंपरेला साजेशी कामगिरी बजावली आहे. शाळेचा एकूण निकाल शहाण्णव टक्के लागलेला आहे. या परीक्षेत कुमारी हर्षदा सतीश बागुल हिने नव्वद टक्के गुण मिळवत शाळेत प्रथम क्रमांक पटकावण्याचा मान मिळवला आहे. तर द्वितीय कुमारी दीपिका भागवत सिंह गिरासे एकोणनव्वद पॉईंट चाळीस टक्के, तृतीय कुमारी अश्विनी रामदास पाटील अठ्ठ्याऐंशी पॉईंट चाळीस टक्के यांनी क्रमशः यश संपादन केले आहे. यावेळी शिंदखेडा तालुक्यातील दहावी बोर्डच्या परीक्षेत सर्व उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचे, पालकांचे आणि शिक्षकांचे जे बी न्यूज नेटवर्कच्या वतीने अभिनंदन आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. प्रसंगी गर्ल्स हायस्कूलचे मुख्याध्यापक जे पी पाटील, कुमारी वेदिकाचे पालक मनोज चौधरी, कुमारी वैष्णवीचे पालक विनोद चौधरी, पीक संरक्षण सोसायटीचे नाना चौधरी, जे बी न्यूज चॅनलचे संपादक भूषण पवार आदी उपस्थित होते.
मी अ, आता मीराबाई गर्ल्स हायस्कूलमध्ये शिकवत होती. आत्ताच मी दहावी उत्तीर्ण झाली आणि मला शाळा मला दहावीमध्ये नाईंटी पॉईंट एटी पर्सेंट मिळाले. अ, याचं सगळं श्रेय मी अ, माझ्या शिक्षकांना, प्रिन्सिपल सरांना, टीचर स्टाफ, आईवडिलांना देते, कारण की त्यांनी खूप मेहनत घेतली. अ, त्यांच्यामुळे मी आज अ, या पदावर पोहोचू शकली, चांगले मार्क मिळू शकली. त्यात माझ्या आईवडिलांचा बी सहभाग होता, त्यांच्यामुळे मी सगळं. आणि तसंच आमच्या शाळेत खूप नवीन नवीन गेम्स, स्पोर्ट्स, नवीन ॲक्टिव्हिटीज, त्यानंतर अ, एक खूप सारे एक्झाम घेतले जातात. त्यामुळे मुला मुलांना बी नॉलेजमध्ये अ, भर पडते आणि त्यांना समजतं की एक्झाम कशी असते. आणि आमच्या शाळेत अ, तीन वर्षापासून कॉपीमुक्त अभियान राबवलं जात होतं, त्यामुळे आम्हाला खूप फायदा झाला, कारण की यावेळेस एक्झाम खूप टफ होती आणि झू कॅमेऱ्यामध्ये असताना आम्हाला कोणताही प्रॉब्लेम आला नाही, कारण की आम्हाला ती सवय लागली होती की तोंडी एक्झाम लिहायची, सगळं अ, बिना कॉपीचं सगळं लिहायचं. अ, त्यामुळे आणि याचं श्रेय मी सगळं प्रिन्सिपल सरांना देते, कारण की सरांनी ते राबवलं, त्यामुळे आम्हाला खूप फायदा झाला आणि आम्हाला एक्झाममध्ये स्ट्रेस आला नाही आणि आम्ही एक्झाम चांगल्या पद्धतीने देऊ शकलो आणि चांगल्या गुणाने उत्तीर्ण झालो त्या उत्तीर्ण झालो. आणि मला असं वाटतं की आमच्या शाळेत पण कॉलेज ओपन व्हावी, कारण की हे अ, इथं कॉलेज ओपन झाली तर इथं मुलींची स्पेशल शाळा आहे आणि इथं चांगल्या पद्धतीने मुलींना नॉलेज दिलं जाऊ शकतं आणि त्यांना बी चा अ, खूप साऱ्या गोष्टी इथं शिकायला भेटू शकता. आणि कॉलेज ओपन होणं हे माझी खूप इच्छा आहे, तर सरांनी बी हे करायला पाहिजे की इथं कॉलेज ओपन व्हायला पाहिजे. Thank you.
शेवटी अ, तू जे जाताना, या शाळेतून जाताना मागच्या विद्यार्थिनींना काय मेसेज देऊ इच्छिते?
अ, मी मुलींना हे सांगेल की अ, सगळ्या गोष्टीत अ, आव आवडीने सहभाग घ्या, मग एक्झाम असो की स्पोर्ट्स असो, कारण की प्रत्येक गेम कोणतं बी असो ते महत्त्वाचंच असतं. मग गेम्स असो की एक्झाम पण. आणि सगळ्या मुलींनी तर तोंडीच एक्झाम दिली पाहिजे, कारण की ते पुढे जाऊन मग त्रास हो होत नाही आणि त्यांना कळतं की आपण एक्झाम कशी दिली पाहिजे, काय नाही. प्रत्येक गोष्टीत सहभाग घेतला पाहिजे, त्याच्याने आपलं नॉलेज पण वाढतं आणि प्रत्येक गेममध्ये पण सहभाग घेतला पाहिजे, त्याच्याने आपली शारीरिक क्षमता पण हे पण चांगलं राहतं.
इयत्ता दहावीचा निकाल लागला असून आमच्या बाई गर्ल्स हायस्कूल शिंदखेडा यांचा एकत्रित निकाल हा पंच्याण्णव पॉईंट टक्के आहे. आमच्या शाळेत एकूण बावीस विद्यार्थी या त्यापैकी जवळपास सतरा विद्यार्थिनी उत्तीर्ण आहेत. त्यामध्ये एक विद्यार्थी नव्वदच्या वर, तर विशेष महिन्यामध्ये छत्तीस विद्यार्थिनी प्रथम श्रेणीमध्ये, त्रेपन्न विद्यार्थिनी आणि द्वितीय श्रेणीमध्ये सत्तावीस विद्यार्थिनी पाहिले आहेत. या सर्व विद्यार्थिनींचं मी म्हणून तो तर त्यांना वाटचाली सुद्धा शुभेच्छा. विद्यार्थिनी द्वितीय श्रेणीमध्ये सत्तावीस विद्यार्थिनी पाणी पाहिले आहेत. या सर्व विद्यार्थिनींचं मी म्हणून तो तर त्यांना वाटचाली सुद्धा शुभेच्छा. विद्यार्थिनी वेदिका चौधरी ही विद्यार्थी नव्वद पॉईंट ऐंशी टक्के गुण मिळवून शाळेत पहिली. तसंच भूमी किरण परती या विद्यार्थिनीला आठशे टक्के गुण झालेले आहेत. तर योगिनी देसले या विद्यार्थिनीला सत्याऐंशी पॉईंट साठ टक्के गुण मिळाले आहेत. सर्व विद्यार्थिनींचं पुनश्च अभिनंदन करतो. पुनश्च अभिनंदन करतो.
जनता हायस्कूल शिंदखेडा व कनिष्ठ महाविद्यालय कार्यान्वित मुख्याध्यापक. यावर्षी आमच्याकडे दोनशे विद्यार्थी दहावीच्या परीक्षेसाठी बसले होते. त्यापैकी एकशे नव्वद विद्यार्थी पास झाले. विशेष म्हणजे सेमीचा शंभर टक्के निकाल लागला आणि ऐंशी टक्केच्या पुढे जवळजवळ एक्कावन्न विद्यार्थी पास झालेत. विशेष म्हणजे शिंदखेडा शहरासह तिघ केंद्रांमध्ये सलग पहिली एक ते आठ विद्यार्थी आमच्या शाळेचे आहेत आणि त्यामुळे आमच्या शाळेने ही जी प्रगती केली आहे त्याला विशेष म्हणजे यावर्षी आमच्या शाळेत डिजिटल पॅनल व पुण्याचा नामांकित कंपनीचं सॉफ्टवेअर घेतलेलं आहे. त्यातल्या त्यात आमच्या शाळेतील शिक्षकांनी त्या ठिकाणी अध्यापनामध्ये बदल केला. त्यानंतर म्हणजे त्यामुळे आमची शाळा उत्तुंग भरारी घेऊ शकली. याला आमचे संस्था चालक श्री मनोहर जी पाटील यांनी खूप मोलाची साथ दिली आणि त्यांचं म्हणणं होतं की विद्यार्थीची प्रगती म्हणजे शाळेची प्रगती.
सर्व उत्तीर्ण झालेले विद्यार्थी व त्यांचे पालक यांचं आम्ही मनापासून अभ अभिनंदन करतो.
नमस्कार, मी तन्मय किशोर बाबू. सर्वप्रथम मी जनता हायस्कूल येथील सर्व शिक्षकांचे आभार मानतो की ज्यांच्यामुळे मी आज एस एस सी बोर्ड परीक्षेत शिंदखेडा शहर व शिंदखेड्यातील तिघही केंद्रात पंच्याण्णव पॉईंट वीस टक्के गुण मिळवून उत्तीर्ण झालो. शाळेतील सर्व शिक्षकांचे मला वेळोवेळी अभ्यासविषयी व परीक्षेविषयी मार्गदर्शक लाभत आहे. दर शनिवारी होणाऱ्या कॉपीमुक्त साप्ताहिक चाचणीचा देखील मला व माझ्या मित्रांना खूप फायदा झाला. कॉपीमुक्त अभियानाचा कुठल्याही प्रकारचा ताण आमच्यावर आला नाही. तसेच नव्याने डिजिटल स्मार्ट बोर्ड आणल्या आल्यामुळे आमच्या अभ्यासक्रमात आम्हाला अभ्यासक्रम खूप सोपा व सहज लक्षात या यायला लागला. अशा शाळेतील सर्व अनुभवी शिक्षकांचे व शाळेतील विशेष गरजांची शैक्षणिक पूर्तता भाऊसाहेब श्री मनोहरजी पाटील यांनी करून दिली, त्याबद्दल त्यांचे व सर्व शिक्षकांचे खूप आभार व्यक्त करतो व पुढील शिक्षण मी अकरावी अकरावीसाठी म जनता महाविद्यालयातच घेणार.
संपादक भूषण पवार, शिंदखेडा.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.